येणाऱ्या शुक्रवार तारीख बारा रोजी खानापूर तालुक्यातील विकास कामांच्या उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं खानापुरातील हेस्कॉमचं नूतन ऑफिस असेल, भारतीय जनता पक्षाच्या प्रत्येक तालुक्याला एक बाळंतिणींच्यासाठी महिलांच्यासाठी हॉस्पिटलची जी योजना भारतीय जनता पक्षाची होती तीच योजना खानापूर तालुक्यामध्ये सुद्धा झाली आणि त्याच्यामध्ये बाळंतिणींचं ते हॉस्पिटल झालं, त्याचं उद्घाटन. त्याचबरोबर दोन हजार तेरा ते अठरामध्ये मी जो आमदार होतो त्या आमदारकीच्या काळामध्ये सेकंड फेजमध्ये खानापूरचा बस डेपो हा सँक्शन मिळाला आणि त्याचं काम हे गेल्या पाच वर्षामध्ये आणि आता यंदाच्या वर्षामध्ये ते चालू आहे. आज ते पूर्णत्वाला आलेलं आहे. त्याचंसुद्धा उद्घाटन या दोन बा बारा तारखेला सन्माननीय खासदार साहेब आणि इतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी ते होणार आहे. आणि खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे आमदार आल्यापासनं बऱ्याच कामांच्या बाबतीमध्ये त्यांनी लक्ष घालण्याचं काम केलेलं आहे. काही विरोधी पक्षवाले आम्ही सँक्शन केलेलं आत्ता पूजा करायला लागलेत असं त्यांनी सांगायला लागले. ज्यावेळेला मी दोन हजार अठरा साली आम म्हणजे तेरा ते अठरा आमदार होतो त्यावेळेला दोन हजार अठरा साली सांगायला दोन उदाहरण म्हणजे डेपोच धरा. डेपो सँक्शन झालेला तो दोन हजार अठरा नंतर दोन हजार चोवीसपर्यंत काम चालू झालं तेव्हा ते मीच करून आणलं म्हणून सांगण्याची ती सुद्धा त्यांना काय तर वाटायला पाहिजे नाही. त्यांना त्यांना काय तर वाटायला पाहिजे की बाबा काय असते सिस्टीम काय, कारण त्यांना कसं झालं आहे अवसान घातकीनं आमच्या खानापूर तालुक्यामध्ये लोकांना पाचशे रुपये आम्ही जर कोण आमदार झालेल्यांना ते कामं केव्हा होतात, कशी सँक्शन होतात याची कल्पना बहुतेक पाच वर्षात आता आली असेल. कमीत कमी आता तरी त्यांनी आपले कोण त्यांचे कोण व्हॉट्सअप इंस्टाग्रामवरती घालतात त्यांचे कार्यकर्ते, त्यांना सांगायला पाहिजे की दोन हजार पाच वर्षामध्ये झालेला जो आमदार असतोय त्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांची मंजूर झालेली कामं असतात ती नेक्स्ट टाइमला समजा तोच आमदार आला तर तो कंटिन्यू करतोय, नसेल तर दुसरा कुठला आला तर तो कंटिन्यू करतोय. त्याप्रमाणे त्यांच्या पिरियडमध्ये असलेले काही तर एखादं कुठं तरी असं काही फार मोठं कुठलं काही काम आमच्या तालुक्यात दिसेल असं कुठलं तर काय झालेलं नाहीच नाही. कारण अतिशय उत्तम उदाहरण म्हटल्यानंतर आमच्या खानापूर तालुक्याला देगावची जी वॉटर स्कीम कित्तूरचे माजी आमदार महांतेश दोडगौडर यांनी सँक्शन केले, त्यावेळेच्या विद्यमान आमच्या खानापूर तालुक्या आमदारांना प्रत्येक वेळा त्यांना बोलवले, हे तुमचं बी जे पी गव्हर्नमेंट का पैसे देत नाही, हे देत नाही म्हणून सांगितले आणि त्यावेळेला गेले नाही. त्याचं उदाहरण आहे, विधानसभेमध्ये सुद्धा बोललेलं आहे, त्याचं सुद्धा उदाहरण आहे. त्यांनी जर त्यांनी काय तर बाबा आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न केलो म्हणून कुठंतरी उदाहरण त्यांच्याकडे असेल तर सांगून द्यावं. आणि मी ज्या वेळेला पत्रकार परिषद आम्ही घेऊन ज्या दिवशी कॅबिनेटमध्ये मंजूर झालेले लेटर दिल्यानंतर आणि एक चार दिवसांनंतर ते आम्हीच करून आणलं म्हणून सांगण्यात त्याला काय अर्थ नाही.
तेव्हा आपण पहिला आपलं दुसऱ्याकडे बोट करताना चार बोटं आपल्याकडे आहेत, त्याचीसुद्धा त्यांनी जाणीव ठेवून ते काम करायचं आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे आमचे जे आमदार आहेत, लोकांनी आम्हाला बहुमोल मतांनी विजयी करून दिलेला आहे. त्याच्यानंतर परत जो खासदारकीचा रिझल्टसुद्धा सगळ्यांनी तुम्ही बघितलेला आहे. यावेळेला जे डी एसचा कॅन्डिडेट नव्हता म्हटल्यानंतर ते झालं नाही तर तेवढी बी मतं त्या ह्याला पडली नसती. हे हे उदाहरण आहे. आणि आम्ही भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते कुठल्याही चॅलेंजला आम्ही सगळ्याला तयारच आहे. आम्ही काय असे गप बसणार नाही, कारण हिंदुत्व आमच्या रक्तामध्ये असलेला आमचा पक्ष आहे. आम्ही हिंदुत्वासाठीच लढणार, भारत देशासाठीच लढणार, भारत देश हा हिंदू राष्ट्र व्हावा ही आमची संकल्पना आहे, त्याच्यासाठीच आम्ही लढणार. बाकी इतर हे सगळे सटरपटर कोण सांगत असतात त्याच्याकडे आमचं काय लक्ष आम्हाला त्याच्यावर नाही, कारण आम्ही आमदारकीच्या इलेक्शन संदर्भात संदर्भाच्या वेळेला, त्याच्यानंतर खासदारकीच्या संदर्भाच्या वेळेला लोकांना आम्ही जे काही प्रॉमिस केलेलं आहे त्याच्यासाठी आमचे आमदार प्रयत्नशील आहेत. हे सरकारच त्यांना सहकार देईना झालेलं आहे, हे जगजाहीर आहे. पुऱ्या कर्नाटक राज्याला बाकीच्या सगळ्या राज्यामध्ये सुद्धा याची सगळ्यांना माहिती आहे. त्या पद्धतीनं ह्या सरकारनं पन्नास हजार पैसे दिले तर मागणी तर त्यांनी केले, आमच्या आमदारांनी सगळे प्रपोजल दिलेले आहेत. हां, कुठे कुठे काय आवश्यकता आहे ना ते भेटीगाठी बी द्यायला लागले. हां, ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि लोकांना ते माहिती आहे, त्याच्याबद्दल आमचं काय दुमत नाही. आणि आमचे आम्ही जे पदाधिकारी आहेत, आमचे जिल्हा उपाध्यक्ष असतील, आमचे तालुका अध्यक्ष असतील, बाकी इतर पदाधिकारी असतील, आमचं सहकार्य हे आमच्या आमदारांना सतत राहणार नाही. आमच्यामध्ये कुठेही डिफरन्स ऑफ ओपिनियन आमच्यामध्ये भारतीय जनता पक्षामध्ये खानापूर तालुक्यात नाही, हे सगळ्यांनी पहिला कान टोचून घेऊन लक्षात ठेवून घ्यावं. आम्हाला कुठल्या पदाची अपेक्षासुद्धा नाही. आज गेली तीन वर्ष मी भारतीय जनता पक्षामध्ये माजी आमदार म्हणून प्रवेश केलो आहे. मी एक सामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम प्रवेश केलो आहे. मी सामान्य कार्यकर्ता म्हणूनच काम करायची माझी तयारी आहे. ती माझी मानसिक तयारी माझ्या हिंदुत्वाला धरून मी ठेवलेली आहे. म्हणून मला कुठलं पद आहे न आहे हे कोणी सांगायची बी आवश्यकता नाही आणि माझी ती अपेक्षा नाही. बारा तारखेला तुम्ही सर्वांनी खानापूर तालुक्यातील समस्त जनतेने सगळ्यांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन प्रत्येकाने सहकार्य करावं अशी मी काँग्रेसच्या सुद्धा कार्यकर्त्यांना विनंती करतो की खानापूर तालुक्यामध्ये विकासाभिमुख काम होत असताना, लोकांची सोय होत असताना त्याच्यामध्ये कुठेही अडीअडचण करण्याचं काम कुठेही करायला जाऊ नये अशी विनंती आहे. आणि गेल्या पाच वर्षामध्ये कुठले काम झाले नसले तरी बी आमच्या लोकांनी किंवा पक्षानं कुठेही विरोधाचं काम कुठेही केलेलं नाही, ह्याचंही जिवंत उदाहरण आहे. म्हणून माझी पुन्हा एकदा आमच्या तालुक्यातील समस्त नागरिकांना विनंती आहे की त्या दिवशीच्या कार्यक्रमाला सर्वांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून कार्यक्रमाला शोभा वाढवावी ही सर्वांना विनंती.